तर मंडळी आपण आलोय सावर्डा मैदानामध्ये आणि रामपूर मैदानामध्ये आपण हे बैल पाहिलेले आहेत आणि गुलालात बसलेले जोडी.
हो, दोन नंबरला बसलो.
तर दोन नंबरचा गुलालाचा मानकरी ठरलेले आणि हे दादा बोललेले आज नक्कीच गुलाल करणार आणि दोन नंबरचा गुलाल केलेला. आणि आजचं मैदान कसं आहे सावर्ड्याचं?
मैदान खूप छान आहे, नियोजन पण खूप छान आहे.
ओके. तर मित्रांनो हे जी ग्रुप हे दोन बैल आहेत ना, तर आपल्याला ह्या बैलांचा बैलांच्या मागचा इतिहास काय आहे आणि किती वर्ष बैल पळतायत आणि हे दादा कुठचे आहेत ते आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहेत. तर पहिलं प्रथम आपण ह्या दादांना नाव विचारणार आहोत. दादा, दादा तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव प्रसाद भिंगारडे, नांदगाव.
ओके ओके. आणि दादा तुमचं?
सोहम भिंगारडे नांदगाव.
त्याच्या बाटे
शुभम ठोंबरे नांदगाव.
मामा तुमचं?
सुधीर घाग येगाव. सुरेश भोर नांदगाव. राजेश तांगडे.
तिकडं बघा.
साहिल चव्हाण.
मामा तुमचं?
संदेश भोर. रवींद्र भोर.
तर मित्रांनो त्यांना तर ओळखतच असाल, आपल्या चॅनलवरती एकदा दोनदा आलेले आहेत आणि हे पण दादा एकदा दोनदा आलेले आहेत. तर मंडळी कोकणामध्ये नागरिक स्पर्धा खूप जोराने आणि गोमाने आपल्याला पाहायला भेटते. तर मित्रांनो कोकणातला इतिहास काय आहे? तर मित्रांनो छकडा स्पर्धा आणि नागरणी महोत्सव. तर मित्रांनो नागरणी महोत्सवमध्ये आपल्याला खूप सारे बैल आपल्या कोकणातले एकत्र येतात आणि ते पलतानी दिसतात. तर मित्रांनो त्या मैदानामध्ये आला तर इतिहास कोण करणार, तर मित्रांनो आपल्याला पाहायला भेटतं. तर मित्रांनो आज आपल्याला पुष्पा आणि कोण सर्जा ग्रुप या आपल्या ग्रुपला आपलं विजिट केलेलं आहे आणि त्या ग्रुपचा आपल्याला इतिहास काय आहे तर मित्रांनो पाहायचं आहे.
सर्जा.
तर मित्रांनो हा आपल्याला बैल भेटेल याचं नाव काय?
सर्जा.
तर मित्रांनो ह्या साईडला सर्जा आहे आणि या साईडला पुष्पा आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो आपल्याला सर्जाबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. तर या सर्जाबद्दल काय सांगाल दादा?
सर्जाचा विषय असा आहे की दोन हजार दहाची त्याची खरेदी आहे.
ओके
आपल्या दावणीला तो आलेला आहे, तेव्हा तो आदत होता आणि तिथपासून आत्तापर्यंत तो आपल्या नावानेच पळाला आणि आपल्याकडेच आहे.
ओके
मधी ज्यावेळेस बंदीच्या काळात थोडा तीन वर्ष एक तो पुण्यामध्ये होता, तीन वर्ष पुण्यात होता, तिथपासून परत आता जो आला आहे तो आपल्या इथेच आहे अजून.
ओके. तर मंडळी जर इतिहास बघायला गेलात, आपली जोडी दोन हजार दहा मध्ये जर गुलालात बसते आणि दोन हजार अकरा बाराला जर गुलालात बसत नसेल तर मित्रांनो काही बैल बघा बैलगाडा मालक बैल विकून टाकतात. पण मित्रांनो हा इतिहास ह्यांचा आहे की आपल्या एकाच दावणीवरती एक बैल ठेवणं म्हणजे, आणि त्याला जरी गुलालात नाही बसला किंवा बसो न बसो, पण मित्रांनो जी बैलाचा इतिहास असतो तो मित्रांनो त्यांना माहिती असतं मालकाला की मित्रांनो आपल्याला दोन हजार दहामध्ये आपल्याला गुलालात बसले, दोन हजार बारा दहा बारा ते तेरामध्ये आपल्याला गुलालात बसत नाही. पण मित्रांनो त्यांना माहिती असतं की आपला बैल पुढे पंधरामध्ये हा गुलाल करणार. आणि ते मित्रांनो आज आपल्याला ह्या सर राजा ना सर्जाकडून आपल्याला इतिहास पाहायला भेटतोय.
सर्जा.
कारण मित्रांनो लावणी स्पर्धा बोलले तर मित्रांनो ही जोडी आहे ना तर गुलालात तर असते मित्रांनो, पहिला नाही तर दुसरा, दुसरा नाही तर तिसरा, तर चौथ्याला तर असणारच ही जोडी. तर आपल्याला हा बैलांचा इतिहास पाहायला भेटतोय. तर मित्रांनो नांदगावातले ही जोडी मित्रांनो खूप फेमस आहे. कारण मित्रांनो आज जेवढी पंचक्रोशीमध्ये असो किंवा आपल्या कोकणामध्ये जेवढी नांगरणी स्पर्धा होते तिथे ही जोडी आपल्याला पाहायला भेटते. मित्रांनो जरी नंबर नाही आला किंवा गुलालात नाही बसली तरी मित्रांनो हा इतिहास करणं आपल्याला राजा आणि पुष्पा ह्या दोन सर्जा आणि पुष्पा ह्या जोडीकडून पाहायला भेटतं.
सर्जा आणि पुष्पा.
तर दादा अजून ह्या बैलाबद्दल काय सांगू शकता ह्या दोन्ही?
या पुष्पाचं खास वैशिष्ट्य आहे, आतून पळतो कायम आणि छकडा असो किंवा नांगरणी दोन्ही स्पर्धेमध्ये कधीही तो फेल गेलेला नाही.
ओके ओके
म्हणजे झेंडा छकडा असेल, नांगरणी असेल तर तो कधी झेंड्याला टच नाही झालेला आहे आणि छकडा असेल तर कधी त्याने तास शिवलेला नाही.
ओके. तर मंडळी आपल्याला हे पाहायला भेटतोय पुष्पा.
एवढा शिस्तीचा बैल आहे तो.
पुष्पाचा इतिहास काय आहे तर मंडळी जर झेंडा असेल किंवा रेलिंग असेल तर मित्रांनो झेंडा बोलल्यानंतर आपल्या झेंड्यात जोडी गेली तर बाद होते. पण मित्रांनो ह्यांचा इतिहास हा आहे की मित्रांनो जेव्हा झेंड्याच्या साईडनी जोडी पळते तर मित्रांनो प्रसिद्ध जोडी म्हणून आपल्याला ही पाहायला भेटते की मित्रांनो की केव्हा ती फेल नाही गेलेली. कारण मित्रांनो झेंडा असो किंवा रेलिंग असो पण जी झेंड्याला लागली जोडी टच झाली तर मित्रांनो जोडी ती फेल देते किंवा गुलाला ती बसत नाही, ती जोडी बाद केल्या जाते. आणि मित्रांनो छकड्याला जर तुम्ही पाहायला घेतलं गेलात तर मंडळी खूप फाटे असतात मित्रांनो, एक नंबर फाटी, दोन नंबर फाटी, सात नंबर फाटी, तर अशा फाट्या असतात. तर मित्रांनो त्याच्यामध्ये चर खतले जातात, त्या चराला जर खतल्या चराला जर टच झाली तर मित्रांनो जोडी आपली फेल जाते. पण मित्रांनो आज आपल्याला हा पुष्पा राजा ना पुष्पा ना पण पुष्पा हा पाहायला भेटतोय.
पुष्पा पुष्पा
तर मित्रांनो पुष्पाकडून ही जोडी एकदम जो आपला चर खतला जातो त्या चराच्या साईडनी जोडी पळाली जाते. कारण मित्रांनो जो साईडचा बैल खेचतो तेव्हा मित्रांनो त्या स्पीडनी पळणं आणि त्या स्पीडनी समोरनी पळणं त्याच्यामध्ये पण इतिहास असतो. तर मित्रांनो आपल्याला पुष्पाकडून पाहायला भेटतोय. आणि मित्रांनो पुष्पाचा पाया लागले ना, तर मंडळी एक आपल्याला समज दिलं की आपल्याला पुष्पाच्या पायाला लागून पण आपल्याला इतिहास घडवतोय.
हो
कारण मित्रांनो छकड्या स्पर्धा असू दे किंवा नागरिक स्पर्धा असू दे, कारण मित्रांनो आपल्या जरी एका पायाला लागलं तरी मित्रांनो आपण हॉस्पिटलमध्ये असतो किंवा आपण घरी असतो. पण मित्रांनो नाद हा नादच असतो. कारण मित्रांनो त्या मालकाला माहित आहे आपल्या जरी पायाला आपल्या जरी बैलाच्या पायाला लागले तरी तो आपल्याला इतिहास घडून देणार. कारण मित्रांनो नऊ महिन्या बारा महिन्यांपैकी फक्त दोन महिने फक्त नांगरणी स्पर्धेला पळवले जातात आणि दोन महिने छकड्याला पळवले जातात.
ए बाबू इकडे.
आणि त्याच्या पाठचा इतिहास म्हणजे मित्रांनो आठ महिने आपला बैल दावणीवरती जो त्याचं पोषण करायचं असतं तर मित्रांनो ह्या मालकांकडून पाहायला भेटतं, बरोबर ना?
हो.
तर कसं काय नियोजन असतं घरचं?
घरी काय नेहमीचाच त्यांचा आहार असतो, ठरल्या वेळेप्रमाणे त्यांना सगळं दिलं असतं, पाणी, त्यांचं खाणं पिणं सगळं टायमिंगवर असतं.
हो. तर मंडळी जर पाहायला गेलं जर बैल आजारी पडला ना तर आपल्या मुलासारखं त्याचं जोपासना केली जाते. आणि आज आपल्याला हा सर्जा सर्जा ना सर्जा पुष्पा ग्रुप यांच्या ह्या मालकाकडून पाहायला भेटते.
हो सर सर्जा
तर मित्रांनो कोकणातील हे असे प्रसिद्ध बैलगाडा मालक तर तर पुष्पा आणि सर्जा ग्रुपचे हे मालक आहेत आणि हे दादा त्या तर हे आपल्याला पाहायला भेटतात.
पुष्पा बैलाचे मालक हे बघा इकडे आहेत, त्यांना पण घ्या पुढे. हा सर्जाचे हे, पुष्पाचे हे. हा शुभम ठोंबरे, सोहम भिंगारडे.
दोन तर तुमचं नाव काय परत सांगा एकदा. शुभम ठोंबरे. आणि तुमचं? तर सोहम भिंगारडे. तर मित्रांनो असं पाहायला गेलं ना हे दोघं जण मालक आहेत आणि हे दादा त्यांना सपोर्ट. तर मित्रांनो आपल्या पाठी कोणता तरी हात असतो, माझ्या पाठी पण कोणता तरी हात आहे युट्यूबला जरी जॉईन करायला गेलं तर.
आणि ड्रायव्हर आहे बघा इकडे, एकनिष्ठ ड्रायव्हर.
तसेच मित्रांनो आणि आज आपल्याला हे पाहायला भेटत पुष्पा आणि राजा ये पुढं.
सर सर्जा ये तिकडून ये.
तर मित्रांनो हा चेहरा पाठी आहे, कारण मित्रांनो
बरं ये इथे, इथे घ्यायला घे इथे.
मधीच राहा ये.
हा पाहायला भेटतोय. तर मित्रांनो ह्या बैलांचा ड्रायव्हर, तर मित्रांनो
गेल्या वर्षी सोळा, त्याच्या आदल्या वर्षी नऊ आणि ह्या वर्षी आतापर्यंत तीन असे छकड्यातले गुलाल आहेत त्याचे.
तर मी मंडळी आपल्याला इतिहास घडून दिलेला आहे. तर दोन हजार तेरा दोन हजार तेवीसमध्ये किती दहा ना सोळा आणि दोन हजार बावीसमध्ये दहा आणि दोन हजार चोवीसमध्ये मित्रांनो तीन गुलाल.
सोळा, दोन हजार वीस दहा.
तर मित्रांनो एवढा गुलालाचे मानकरी सर्जा पुष्पा ग्रुप आपल्याला पाहायला भेटतोय.
ड्रायव्हर एकच आहे आणि
आणि ड्रायव्हर मित्रांनो आता जर पाहायला गेलं ना प्रत्येकाच्या जोड्या आहेत, मी असं नाही नाही बोलत, पण प्रत्येकाच्या जोडीवरती स्वतःचा ड्रायव्हर असेल ना तेवढा तो मालकाचा विश्वास असतो. आणि हा मला पण माहीत आहे. माझं फक्त एकच ध्येय आहे युट्यूबर म्हणून मी बोलतोय मित्रांनो, आपला जर घरचा साज असेल ना तर हरो किंवा जिंको, पण आपला घरचा घरातला जॅकी पाहिजे. कारण मित्रांनो आज खूप बैलगाड्या खूप आहेत आपल्या कोकणामध्ये, पण मित्रांनो जॅकी खूप असतात त्याच्यावरती. पण त्याच्यामध्ये कसं असतं तर एक जॅकी दहा जोड्या पळवतो, सात जोड्या पळवतो, ते मला माहीत नाही पैशासाठी पळवतात की आपली हौस म्हणून पळवतात की एक आपला बोललं ना छंद. तर मित्रांनो आपल्या इकडे पण एवढे बैलगाडा मालक आणि बैलगाडा जॅकी हे आहेत ना, एक छंद असला ना, बरोबर ना, छंद असला तर नक्कीच पळवत असतात.
हो
आणि आज आपल्याला हे पुष्पा ग्रुप आणि पुष्पा राजा ग्रुप यांच्याकडून पाहायला भेटतोय, पुष्पा सर्जा ग्रुप यांच्याकडून पाहायला भेटतोय.
सर्जा, पुष्पा सर्जा,
तर हा आपला ड्रायव्हर आहे, तुझं नाव काय आहे?
सुरेश भुवड,
सुरेश बुवड आपल्याला पाहायला भेटतोय. कुठचा?
नांदगावच.
नांदगाव असतात. मित्रांनो तर आपला गावचा नाव आहे ना खूप रोशन केलेलं आहे कोकणामध्ये. तर मित्रांनो धन्यवाद, thank you. जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो बाय बाय, टाटा. शोधतो आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.